Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं नाशिकमध्ये भव्य आंदोलन करण्यात आलं. काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या रेड क्रॉस सिग्नलजवळ यावेळी शेकडो कार्यकर्ते जमले होते. भ्रष्टाचारी काँग्रेसच्या नेत्यांना अटक करावी या मागणीसाठी भाजपा युवा मोर्चा आक्रमक झालेली पाहायला मिळाली. या प्रसंगी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत हे आंदोलन करण्यात आलं.
काँग्रेस भवनाच्या बाहेर आज निषेधार्थ आंदोलन केलं आहे, जोडे मारो आंदोलन केलं आहे. ज्यांनी भारतीय जन भारतीय जनतेचा टॅक्स पेयरचा पाच हजार कोटी रुपयाचा महाघोटाळा या काँग्रेसने केला आहे, राहुल गांधी, गांधी घराण्याने, सोनिया गांधी यांनी केला आहे. जी कंपनी पंडित नेहरू यांनी जी एल कंपनी स्थापन केली, तिच्या अनेक प्रॉपर्ट्या, सरकारी जमीन हे आज युज युटिलाइज करता आहे आणि ती जमीन यंग इंडिया दोन हजार आठ पूर् दोन हजार आठ साली एक यंग इंडिया ही कंपनी स्थापन करून नॅशनल हेराल्ड ही कंपनी, जी कंपनी होती ए जी एल कंपनी, ती फक्त पन्नास लाख रुपयात, जिचं व्हॅल्युएशन पाच हजार कोटी होतं, ती पन्नास लाख रुपयात विकत घेतली आणि हा पाच हजार कोटीचा महाघोटाळा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी केला आहे. यांना त्वरित कारवाई करून यांना अटक करावी ही विनंती करण्याकरता, सरकारकडे विनंती करण्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.
Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.
Bharatiya Janata पार्टीचा.